निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
जे सी बी मशीनचा अपहार, आरोपीकडून चाळीस लाख रुपये किमतीचे दोन जे सी बी मशीन घारगाव पोलिसांकडून जप्त. घारगाव पोलिसांनी आव्हानात्मक कारवाई केली यशस्वी. सर्व स्तरातून घारगाव पोलिसांचं मोठ्या प्रमाणात कौतुक. सविस्तर वृत्त असं आहे की सतरा एक दोन हजार तेवीस रोजी संतोष सीताराम मुसळे हे बोटा येथील राहणारे आहेत. यांनी सुमित आनंदा पिंगळे यास जे सी बी मशीनचा विक्री करण्यासाठी व्यवहार केला होता. सव्वीस लाख एक हजार रुपये किमतीला विक्री करण्याबाबत त्यांच्यात मध्यस्थीनं ठरवलं होतं. तेव्हा जे सी बी मशीनवर श्रीराम पतसंस्थेचा वीस लाख रुपयाचा बोजा होता. सुमित पिंगळे यांनी तीन लाख रुपये श्रीराम पतसंस्थेच्या खात्यावर जमा केले. बाकी रक्कम ही जे सी बी मशीन विक्री झाल्यानंतर कागदपत्र देण्याचा व्यवहार ठरलेला होता, परंतु आरोपीनं हा व्यवहार पूर्ण केला नाही. त्यानंतर आरोपी सुमित पिंगळे यांनी सत्तर हजार रुपयाचे तीन हप्ते श्रीराम पतसंस्थेत भरले देखील. त्यानंतर मात्र श्रीराम पतसंस्थेने हप्ते भरण्यासाठी तगादा लावला व जमिनीवर बोजा चढवत सुमित पिंगळे यास जे सी बी मशीनचे हप्ते भरण्याबाबत वेळोवेळी सांगितलं होतं, परंतु त्यानं हप्ते भरले नाही व आज भरतो उद्या भरतो असं म्हणून उडवाउडवीची उत्तरं तो देत होता. तेव्हा फिर्यादीनं जे सी बी मशीन परत मागितलं असता त्याने जी पी एस जे सी बी मशीनचं काढून फिर्यादीच्या परस्पर जे सी बी मशीन कोणास तरी विक्री देखील केली होती. जे सी बी मशीनचा अपहार केला होता. याच प्रकारची फिर्याद फिर्यादीनं घारगाव पोलीस ठाण्यात दिली होती. सदर गुन्ह्याच्या तपासात घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक थोरात साहेब यांनी आरोपींच्या शोधात एक पथक तयार केलं. यात मुख्य आरोपी असलेला सुमित आनंदा पिंगळे राहणार बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली. तेव्हा त्यानं कळवलं की सदरचं मशीन हे गुलाब नबी मोहम्मद शेख उर्फ टायगर हा राहणार वनकुटे, तालुका पारनेर यास विक्री केला आहे, अशी माहिती यावेळी आरोपीनं दिली होती. त्याच्याकडं अधिक विचारपूस करता त्याने त्याने देखील बापू बनशी सोनवणे राहणार हिंगणगाव, तालुका अहिल्यानगर, जिल्हा अहिल्यानगर यास विक्री केला असल्याचं सांगितलं. त्यानंतर बापू सोनवणे याच्याकडे देखील विचारपूस करता त्यानं सांगितलं की सदर मशीन ही अंकुश गोरख तावरे राहणार मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे यास विक्री केली आहे, अशी माहिती सदर एजंटगिरी करणाऱ्या या सगळ्यांकडून करण्यात आली. ही माहिती घेण्यात आली. आरोपी बापू सोनवणे यास सोबत घेऊन अंकुश गोरख तावरे याच्याकडे जाऊन विचारपूस केली असता त्यानं बापू सोनवणे याच्याकडून घेतलेलं जे सी बी मशीन हजर केलं. हजर केलेल्या जे सी बी मशीन चेसी नंबर व इंजिन नंबर यामध्ये मोठ्या प्रमाणात खाडाखोड केलेली होती.
अंकुश गोरख तावरे याने कबूल केलं की सदरचं मशीन ची खाडाखोड केली आहे असं कबूल केलं. सदरचे मशीन पंचनामा करून जप्त करण्यात आलं. जप्त करण्यात आलेलं जे.सी.बी मशीन बाबत माहिती प्राप्त केली असता सदर मशीन उत्तर प्रदेश राज्यामधील असल्याचं निष्पन्न झालं. जप्त करण्यात आलेलं मशीन हे फिर्यादीचं नसल्यानं आरोपितांकडं पुन्हा सखोल व बारकाईनं विचारपूस सुरू केली. आरोपी सुमित आनंदा पिंगळे यांनी फिर्यादीचे मशीन नागनाथ राजाराम फुले राहणार अहमदपूर जिल्हा लातूर येथे विक्री केल्याचं सांगितलं. सदर ठिकाणी जाऊन नागनाथ राजाराम फुले याच्याकडे तपास केला असता त्याने आरोपी सुमित पिंगळे यांनी दिलेले जे.सी.बी मशीन हजर केलं. त्याचे चेसी नंबर व इंजिन नंबरची पाहणी करता ते फिर्यादी यांचे असल्याचं सदर जे.सी.बी मशीन गुन्ह्याचे तपासकामी जप्त करण्यात आलं आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब, त्याचबरोबर श्रीरामपूर अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथजी वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, घारगाव पोलीस स्टेशनचे police constable Pramodji Gadekar, police constable Subhashji Bodke यांनी केली आहे. गुन्ह्याचा अधिक तपास घारगाव पोलीस करत आहे. Rajsatta news bureau, Ghargaon.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.